जेवणानंतर लगेच झोपायचं नाही, शतपावली करायची आहे दहा ते पंधरा मिनटं. मी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणे आज पण शतपावली करणार आहे, दहा मिनटं टायमर लावून. तुम्ही पण शतपावली करायची आहेत आणि मी काय माहिती सांगतोय ती समजून घ्यायची आहे की जेणेकरून उद्याच्याला वजन कमी करण्याचं टेन्शन येणार नाही. आणि वजन कमी कसं करायचं, वाढवायचं कसं, किंवा वाढलेलं वजन आहे तसं मेंटेन कसं ठेवायचं, पोटावरची fat कशी घालवायची, पोटावरची fat कमी कशी करायची, ह्याच्याबद्दल आपण आज बोलणार आहे. तर मी टायमर लावतोय, ते पण शतपावली करत करत करत. जेवणानंतर लगेच झोपायचं नाही, शतपावली करायची आहेत. ओके, टायमर लावतोय, चालू करूया. तुम्ही पण माझ्यासोबत चालत चालत चालत. सगळ्यात मोठा प्रश्न काय आहे तर वजन कमी करायचे आहे, प्रत्येकाचा प्रश्न आहे. तर मला सांगा, सांगतोच मी प्रत्येक वेळेला तुम्हाला की वजन आपलं एका दिवसात वाढलेलं नाही. कालच्या video मध्ये मी भरपूर सांगितलं आहे. तर तुम्हाला जे वजन आहे ते वजन कशामुळे वाढले थोडंसं तुम्ही जरी बघितलं तर लक्षात येईल. काही जण दोन टाईम जेवतात, मधल्या वेळेत भूक लागल्या त्यावेळेस पाणी पण पित नाहीत. मग नक्की काय होतंय, पाणी कमी पडतंय का दोन टायमातलं न्यूट्रिशन कमी पडतंय? बऱ्याच वेळा आपलं जेवढं वजन आहे आपलं जेवढं वजन आहे तेवढं ग्रॅम प्रोटीन शरीराला लागतं. मग दोन टायमाला जेवल्यानंतर तेवढं प्रोटीन body त जातं आहे का? थोडं सायन्सचा शब्द आता येतील, मग तेवढं शरीराला प्रोटीन लागतं. सांगतो हे सायन्स असलं तरी पण तुम्हाला समजावून सांगतो. मग प्रोटीन काय काम करतं ते पण सांगतो. हे खाल्ल्यामुळं दोन टाईमच्या जेवणात काय होतं, आपण भाकरी भात चपाती ह्या तिन्हीतलं काहीतरी एक असणार आहे. शक्यतो भाकरी भात ह्या भाकरी आणि चपातीमधलं ह्या दोन्हीतले एक आणि भात असणार. आणि लयच जर तुम्ही असं सिरियस असाल तर मग भात टाळत असाल जेवणात. मग ह्या दोन्हीतून जास्त प्रोटीन मिळत नाही. भाजी आमटी वगैरे काहीतरी किरकोळ असणार. पोट भरून तुम्ही जरी जेवला तर त्यातून प्रोटीन किती मिळणार आहे एका टायमाला? दोन टाईमच्या जेवणातून किती मिळणार आहे? तुम्ही ऐंशी किलोचा असाल, सत्तर किलोचा असाल, साठ किलोचा असाल तर तेवढं ग्राम शरीरात प्रोटीन गेलंच पाहिजे दररोज. कारण body प्रोटीन साठवून ठेवत नाही, स्टोअर करत नाही. जसं कार्बोहायड्रेट्स, कॅलरीज, fat हे जर आपण आजच्या दिवसात वापरले नाही तर ते उद्याच्याला फॅटच्या स्वरूपात जाऊन स्टोअर करते body. पण प्रोटीन असं आहे की प्रोटीन शरीराला आज तुम्ही जादा जरी दिलं तर ते स्टोअर करत नाही, कमी दिलं तर ते भरून काढत नाही. त्यामुळं बॅलन्स काय पाहिजे मेन प्रोटीनचा. मग प्रोटीन कशा कशातून मिळतं? चिकन, मासं, अंडी ह्याच्यात रिच प्रोटीन.
आणि मसाला सॉरी रिच प्रोटीन, फाय fat कमी, कॅलरीज कमी असतात त्याच्यामध्ये. त्यामुळे हे वेट लॉसला पण मदत करतं प्रोटीन. बघा, वेट लॉसला मदत कमी म्हणजे लवकर वजन कमी करण्यास मदत करतं आणि फॅटला पण टाईट आणतं. टाईट म्हणजे जी लूज पडते ना fat, ती प्रोटीनच कडक होते. प्रोटीन मसल बिल्डसाठी काम करतं, म्हणजे body तलं मसल जे आहे ते आवळून धरण्याचं काम करतं. मराठी भाषेत सांगतोय, body बिल्डरनेच प्रोटीन खायचं असतं असं नाही. हां, त्या प्रोटीनमध्ये फक्त क्रिएटिन नसावं तुम्हाला किंवा बाकीचं एक्स्ट्रा कंटेंट आहे त्याची गरज नाही, बी सी डबल ए वगैरे एक्स्ट्रा गरज नसावी. व्हे प्रोटीन चालतं. आणि जे प्रोटीनची जी गरज आहे ते फक्त पूर्ण कशी करायची जर आहारातून कमी पडत असेल तर. आता प्रोटीन म्हणजे फक्त सप्लिमेंट किंवा डबा नव्हे, हा विषय बाजूला काढायचा नाही. परत तुम्ही माझ्या विचारला आणखीन की यांनी काहीतरी गळ्यात घालायला चालू केलं, ते डोक्यातनं काढा. मी फक्त का लूज पडते fat किंवा ते सांगतोय तुम्हाला, चांग माहिती देतोय. मग आहारातलं प्रोटीन, आता तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तर मी म्हणणार नाही तुम्ही नॉनव्हेज खावा, ते पण पाप आपल्याला कुणी अंगावर टाकायचं नाही. नाहीतर मी सांगितलंय म्हणून नॉनव्हेज खायला चालू करू नका. आणि सगळा सगळा जो काय तुमचा खेळ आहे तो इथला आहे. तुम्ही जर काय पण खाल्लं, तुम्हाला जर हॅप्पी आनंदानं खाल्लं पॉझिटिव्ह एनर्जीनं, तर ते तुम्हाला काय साईड इफेक्ट पण करत नाही, म्हणजे बिनकामाचं पोट वाढवत नाही. तर प्रोटीन काय करतं ते सांगतो तुम्ही तुम्हाला. जसं आपले घरातली भिंत बांधल्या बांधताना वीट, वाळू, खडी ह्यांना आवळून धरण्याचं काम कोण करतं? सिमेंट. वीट, वाळू, खडी यांना आवळून धरण्याचं काम कोण करतं? सिमेंट. चालत चालत आहे का शतपावली करत करत. तसंच आपलं प्रोटीन, शरीराला जे प्रोटीन आपण पुरवतो, मग ती जी fat आहे, जी लूज पडणार आहे, त्याला आवळून धरण्याचं काम प्रोटीन करतं. शरीरातल्या ऐंशी टक्के हालचाली ज्या काही स्नायूंच्या ज्या ज्या काही रिपेअर होण्याच्या जेवढ्या क्रिया आहेत ते प्रोटीन करतं. जसं की आपण मी दिवसभरात आपण अंदाजे चौदा हजार वेळा डोळ्यांच्या पापण्या वर खाली करत असतो. पापण्या तिथले लहान लहान टिश्यू तुटलेले असतात, ते रिपेअर करण्याचं पण काम प्रोटीन करतं. म्हणजे एवढं प्रोटीनचं महत्त्व आहे. मग ते आहारात प्रोटीन कसं वाढवायचं बघा. आहारात म्हणतो मी, आहारात, आणि ते कवर होईना तर व्हे प्रोटीन आहे, ते कवर होईना तर व्हे प्रोटीन घ्यायचं आहे. गरज असेल तर, नाही तर गरज काही गरज नाही. घरचं खायचं आहे, आनंदात खायचं आहे, चावून चावून खायचं आहे आणि weight loss weight loss हा बघूच नका, मी तर सांगतोय.
त्या वेटमध्ये पण दोन प्रकार आहेत. म्हणजे जर तुम्ही एखादा एक किलो लोखंड जर घेतलं तर एक किलो लोखंड किती बघा एवढं होईल जास्तीत जास्त. तुम्ही वजन काटा बघत असाल तुम्ही एक किलो व पहिले वजन होती बघा लोखंडाची वजन एक किलो जास्त किती वजन असणार, आणि ते जर तुम्ही कापूस किंवा चिरमुरे घेतलं तर किती एक किलो पिशवी भरेल एक किलोमध्ये. मग ते चिरमुऱ्या किंवा कापसागत आपल्याला वजन नको, आपल्याला लोखंडागत वजन पाहिजे, म्हणजे body घटीव पाहिजे. हा वजनातला फरक आहे. मग ते लोखंडाचं वजन जास्त आहे म्हणून काय तुम्हाला त्रास देत नाही body, पण बॉडीवरती बेली fat आहे, fat लोंबकळायला लागल्या, लूज पडल्या, स्किन ढिली पडल्या, त्याचा उपयोग नाही. ह्याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे. त्यामुळं तुम्ही जे आता ही लूज कधी पडते, तुम्ही जास्त गोड खायला लागलाय, साखरेचे पदार्थ वाढवलेत, मैद्याचे पदार्थ वाढवलेत, बेकरी प्रोडक्ट हॉटेलचं खाताय, त्याच्यामुळं आपल्याला लूज पडते. बऱ्याच वेळा आपण चिकन खातोय, पण चिकन चार ना पाच पीस खातो, रस्सा मात्र दोन तीन वाट्या दाबून आणतो. तसं करू नका. मग त्या रश्यातून पण मग परत त्यात कॅलरीज वाढल्या, परत fat वाढले, परत कार्बो वाढलं. आपल्याला काय पाहिजे तर बॉईल केलेलं पाहिजे. बरं रोज खाणं शक्य नाही बॉईल, कमी मसाल्याचं, कमी रस्सा घ्या, पीस खावा त्यातलं. प्रोटीनसाठी सांगतोय मी. आहारात थोड्या थोड्या बदल असा करत गेलं की शंभर टक्के रिझल्ट येतोय. फक्त उपाशी बसायचं नाही. आता जे एकदम पहिले video मी सांगितले, चार टाईम जरी दूध भाकरी खाल्ली आपण तरी अंदाजे एका टाईमच्या जेवणात चारशे कॅलरीज होतील, म्हणजे चार वेळा खाल्लं तर सहाशे कॅ सोळाशे कॅलरीज होतील. मग त्या सोळाशे कॅलरीज तुम्हाला त्रास देत नाहीत, कारण आपल्याला लागतानाच लागतात मनुष्याला दोन हजार ते एकवीसशे अंदाजे कॅलरीज, आणि ऑलरेडी आपण दोन हजार कॅलरीज सोळाशे कॅलरीज घेतल्या, इथं चारशे पाचशे कमी. व्यायाम बरोबर करायला लागला असा तर तीन चारशेच्या कमीत कमी म्हणतोय बर्न झाल्या. महत्त्वाचं तुम्ही जे खाताय त्या हालचाली झाल्या पाहिजेत. समजा आता एका ठिकाणी एखादी वस्तू ठेवल्या किंवा पाणी ठेवलं आणि पाण्यात गाळ आहे, बघा मी काय म्हणतोय, एका ग्लासमध्ये पाणी घेतलं आणि पा गाळ खडूळ पाणी घेतलं, ते गाळ आपण पाणी नाही हलवलं तर हळूहळू हळू काय करतो, गाळ खाली जाऊन बसतो. जोपर्यंत त्याला पाण्याला आपण हलवत नाही तोपर्यंत तो गाळ खाली जाऊन बसतो. शरीरात पण तसंच आहे. तुम्ही हल म्हणजे बॉडीची हालचाल थांबवली, कमीत कमी हालचाल केली की तो गाळ म्हणजे आपली fat आहे, ती fat तशीच जाऊन जाऊन हळूहळू थर साचत साचत आपल्याला वजन वाढवत्या. वजनाबरोबर बाकीचं आणखीन तक्रारी चालू करते. साधं गणित आहे. मग ते घा त्या ग्लासमधलं पाणी ज्यावेळेस आपण ढवळतो, ढवळल्यानंतर कसं होतं, मिक्स होतं आहे. तसं बॉडीला हालचाली करा, व्यायाम करा. किमान तीस मिनटं तर दिवसातला व्यायाम पाहिजे आपल्याला, किमान म्हणतोय. आणि मग तिथून तुमची लाईफस्टाईल चेंज होत जाईल.
त्यामुळे तुम्हाला हे चॉईस करायचं आहे की काय करायचं, कसं करायचं व्यायाम. मी लहान लहान साध्या साध्या स्टेप तुम्हाला शिकवायला लागलो आहे. हळूहळू स्टेप वाढवूया, पण तुम्ही जोपर्यंत मनावर घेत नाही तोपर्यंत काही होऊ शकत नाही. त्यामुळं व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. सगळं फुकट आहे. चालायचं काय आता विकत घ्यायचं का चालायला? आठ दिवस दुखलं अंग, ह्याच्या पलीकडे काय होणार आहे? बसून पण काय तर दुखणं मागं निघणार आहे, त्याच्यापेक्षा व्यायाम करून हे थांबणार आहे पण हे व्यायामानं. आता राहिला बी पी शुगर, डॉक्टरांचा सल्ला घ्याच, पण तुम्ही सुरुवात करा थोडी थोडी, एक पाऊल टाकाय तरी चालू करा. जेवढं तुम्ही बसणार आहे, मला काहीतरी झालंय आहे म्हणून ते वाढत राहणार आहे. शंभर टक्के पॉझिटिव्ह राहा. वजनाचा विषय डोक्यातनं काढा, कुठलं वजन कुठलं काय आहे, बिनधास्त राहायचं. खायचं घरातलं पण व्यवस्थित चावून चावून प्रमाणात खायचं. मग बघू बाकी किती वजन वाढतंय काय होतंय. हालचाली अशा कान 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 केलं काय होतं तेव्हा, काय वाढत नाही वजन. तुम्ही वजनाच्या काट्यावर जाऊ नका. बघितले का माझ्या छातीच्या पुढं माझं पोट येऊ नये एवढी काळजी घ्या. आणि तुम्ही जाताय डायरेक्ट काट्यावर, मग वजन काटा आला की मग चला मग काय करू काय करू, उपाशी बसू का, एक टाईमचं जेवण बंद करू का, एवढ्या डोक्यात मग नको त्या प्रश्न, नको तेच उत्तर कोण सांगतंय काय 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 काय. वजन हा डोक्यातनं काढा. बरं तुम्ही किती दिवस वजन कमी करून काय करणार असा? बरं ज्या व्यक्तीनं तुम्हाला हे काय तर बरंच मार्केट चाललं आहे आता, आपण महिन्यात बघता बघता दहा मिनटं झाली. तर अशा पद्धतीनं जास्त वेळ घेणार नाही. रोज थोड्या थोड्या माहिती तुम्हाला मिळतील, थोड्या थोड्या समजून घ्या. एकदम समजणार पण नाही आणि मला पण एकदम तुम्हाला समजवता येणार नाही, कारण प्रत्येक वेळेस हे एकसारखे शब्द येऊ शकत नाहीत. प्रत्येकाला माइंड सेट करायचा आहे, पॉझिटिव्ह राहायचं आहे, healthy राहायचं आहे, फिट राहायचं आहे. तर थोडासा पेशन्स ठेवा, संयम राखा, गडबड करू नका. आपलंच वजन आहे, आपलंच पोट आहे, आपल्यालाच घरातलं खायचं आहे आणि आपल्यालाच व्यायाम करायचा आहे. गडबड करायची नाही, पण थांबायचं पण नाही. हालचाली करायची आहे, healthy खायचं आहे, फिट राहायचं आहे आणि अशाच चांगल्या माहितीसाठी फॉलो करायचं आहे. धन्यवाद.